जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अपोलो हॉस्पिटल नवी मुंबई आणि छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित बाल हृदय रोग तपासणी शिबिराचे आयोजन. नंदुरबार जिल्ह्यातील चिमुकल्यांच्या हृदयाचे आरोग्य जपण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. अपोलो हॉस्पिटल नवी मुंबई आणि छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नंदुरबार यांच्या सहकार्याने एका विशेष बाल हृदय रोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात मुंबई येथील सुप्रसिद्ध बालरोग हृदय शल्यचिकित्सक डॉक्टर भूषण चव्हाण यांनी आपल्या अमूल्य वैद्यकीय ज्ञानाचा आणि अनुभवाचा लाभ नंदुरबारमधील बालकांना दिला आहे. आज नंदुरबारमधील छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्यांनी तब्बल 150हून अधिक बालकांच्या हृदयरोगांचे निदान केले आणि त्यांना 2D echo तपासणीद्वारे मार्गदर्शन केले. डॉक्टर भूषण चव्हाण हे बाल हृदयरोगांवर शस्त्रक्रिया करण्यात एक जागतिक स्तरावरील वैद्यकीय तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. त्यांनी आतापर्यंत 10 हजारांहून अधिक लहान मुलांच्या हृदयरोगाच्या यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यांना एक नवीन जीवनदान दिले आहे. केवळ भारतातच नव्हे, तर केनिया आणि मॉरिशससारख्या देशांमध्येही त्यांनी आपल्या कौशल्याची पताका फडकवली आहे. महाराष्ट्रातील दुर्गम भागातील बालकांनाही त्यांच्या वैद्यकीय सेवेचा लाभ मिळाला आहे. नागपूर, गोंदिया, गडचिरोली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, वाशिम आणि अकोला यांसारख्या अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांनी बालरुग्णांना आरोग्य प्रदान केले आहे आणि आता त्यांच्या या व्यापक अनुभवाची सोनेरी किरणे नंदुरबारमधील बालकांच्या आयुष्यातही चमकणार आहेत. नंदुरबारमधील बालकांसाठी आनंदाची बातमी म्हणजे यापुढे डॉक्टर चव्हाण दर महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी नियमितपणे छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ओपीडीसाठी उपलब्ध असतील. यासोबतच राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत नंदुरबारमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील बालकांना त्यांच्यामार्फत मोफत हृदय शस्त्रक्रिया करण्याची महत्त्वपूर्ण सोय देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे गरजू बालकांना वेळेवर आणि उत्कृष्ट उपचार मिळण्यास मदत होईल. याव्यतिरिक्त छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नंदुरबार येथे लवकरच अत्याधुनिक कॅथलॅब म्हणजेच हृदयरोग शस्त्रक्रिया विभाग सुरू होणार आहे. यामुळे हृदयरोगाच्या उपचारांसाठी जिल्ह्यातील रुग्णांना आता सुरत किंवा इतर मोठ्या शहरांमध्ये जाण्याची गरज भासणार नाही. आता नंदुरबारमध्येच जागतिक दर्जाचे हृदयरोगाचे उपचार उपलब्ध होणार आहेत. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे युनिट हेड संदीप कांबळे, ॲडमिनिस्ट्रेटर सुनील गिरासे आणि अपोलो हॉस्पिटल नवी मुंबईचे मार्केटिंग मॅनेजर नागेंद्र यादव यांच्या समर्पित प्रयत्नांमुळे शक्य झाले. त्यांच्या या संयुक्त प्रयत्नांमुळे नंदुरबार जिल्ह्यातील बालकांच्या आरोग्यसेवेत एक नवीन अध्याय सुरू झाला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी डॉक्टर भूषण चव्हाण, इंटरव्हेन्शनल पीडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट, अपोलो हॉस्पिटल नवी मुंबईतून आज इथे छत्रपती हॉस्पिटलमध्ये पीडियाट्रिक एकोकार्डिओलॉजी कॅम्पसाठी आलेलो आहे.
जवळपास एक 120 ते 150 एवढी मुलं आज इथे जमा झालेली आहेत, ज्यांना हृदयाचे सिमटम्स डायग्नोज केलेले आहेत. त्या पेशंटचा आज इथे मी 2D एको तपासणी होणार आहे आणि त्यामधून जे पॉझिटिव्ह पेशंट निघतील, ज्यांना ASD, VSD, हृदयाला छिद्र किंवा काही अजून हृदयासंदर्भात मेजर प्रॉब्लेम्स आढळले जातील, अशा रुग्णांना अपोलो हॉस्पिटलतर्फे काही प्रॉपर ट्रीटमेंट करण्यात येणार आहे. त्या संदर्भात जे काही कागदपत्र लागणार आहे ते आज तिथे पडताळली जातील आणि त्यांची व्यवस्थित काळजी घेतली जाईल. इथपर्यंत येण्याचा उद्देश एवढाच की we at the rate Apollo आपल्याला एका जागेवर बसून आपल्यापर्यंत सगळे पोचतील असा विचार न करता, आपण जास्त प्रयत्न करून सगळ्यांपर्यंत पोचावं असा विचार करून आम्ही इथपर्यंत आज आलेलो आहे.